आपण पाहत आहात Action Maharashtra News.
हॅलो हॅलो माननीय खासदार, आपल्या सर्वांचे लाडके बंधू आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे पुणे शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळे, त्याचबरोबर ढोल ताशा पथक, नवरात्र उत्सव तसेच पुनीत दादा बालन मित्र परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी माननीय मुरली अण्णा मोहोळ पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या कसबा गणपतीची आरती करणार आहे. आरती झाल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊ बापट यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. त्यानंतर आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, पुनीत दादा बालन व शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे हे आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. तसेच यावेळेस ज्यांना अण्णांचा सत्कार करायचा आहे त्यांनी या ठिकाणी स्टेजवर येऊन अण्णांचा सत्कार करायचा आहे.
त्या विष्णूला हाक मारा. विष्णू, ए विष्णू.
या ठिकाणी आदरणीय हेमंत भाऊ रासने यांनी व्यासपीठावर यायचंय.
इथेच थांब, इथेच घेऊयात, सावली पण आहे, व्यवस्थित.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुरू झाली आहे. ऐक ना, सगळे
कॉमन कॉमन करू, नंतर वन करू.
तेच म्हटलं, आधी कॉमन
नंतर वन करू ना. घे ना प्लेस, घे ना.
आमचं लाईव्ह.
पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या कसबा गणपतीची आरती झाल्यानंतर उमेदवार खासदार मुरली अण्णा मोहोळ हे आदरणीय गिरीश भाऊ बापट यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतील. त्यानंतर आपल्या कार्यकर्त्याशी संवाद साधतील व ज्यांना अण्णांचा सन्मान करायचा आहे त्यांनी सर्वांनी स्टेजवर येऊन अण्णांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
एक सेकंद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.